अहो येते ना, एवढी काय घाई झाली?
एवढा वेळ?
अरे शेतात अहो तो ऋषी.
ऋषी काय?
अहो शेतात आला होता आज माझ्या माग. अहो दादा तुम्हाला सांगू का, त्याने याच्या आधी पण माझी वाट अडवली. रस्त्याने येता जाता सारखं माग माग करतो माझ्या. आज चक्क हातच धरलं शेतात येऊन, आणि मी एकटी त्यातले त्यात.
एवढी मजल गेली का त्याची?
बघा की काहीतरी करा तुम्ही.
चांगले वाजवायचे ना तिथं दोन त्याला.
प्रयत्न केला की त्याला कितीदा सांगितलंय माझं नाही काही, मला नाही जमणार. सारखं मला बोलतोय तुला घेऊनच जाईन, उचलून घेऊन जाईन. अहो, काहीतरी करा की.
घेऊन जायला काय वाटव पडली का काय?
ओ काहीतरी करा, हे दरवेळेस बरं नाही दिसत.
आणि आणि तू आधी तरी सांगायचं ना मला हे.
मला काय माहिती होतं एवढं करणार म्हणून. तो रस्त्याने येता जाता छेडायचा, पण मी दुर्लक्ष केलं, त्याला सांगितलं नाही म्हणून. आज सारखं तिथं शेतातच शिरला.
मग हेच हेच चुकतं नाही यांचं, आधी सांगत नाहीत घरच्यांना, मग ऐन टायमाला असं काय झालं ना महत्व हे सांगतात मग.
अहो वहिनी, पण मी म्हणलं कशाला उगा घरापर्यंत न्यायचं त्याचं. वहिनी मला वाटलं उगा तुम्हाला सांगायची, तुम्ही डोक्यात घ्यायचं आणि माझं लग्न लावून जायचं म्हणून. शिक्षण राहिलं असतं ना अर्ध मग.
आपण शिक्षण राहिलं असतं मग भलता सलता काय उद्योग झाल्यावर मग काय करायचं?
आता सांगितलं की वहिनी दादा.
ओ
अगं पण आम्ही काही एवढी अडाणी आहे का तुला समजून न घ्यायला? हा, आम्हाला माहिती आहे ना, आमचा विश्वास आहे तुझ्यावर.
ओ हे सोडा तुम्ही पहिले ना, बाकीचं काम राहू द्या, पहिले त्याला त्याच्या घरी जाऊन येऊ आपण.
नाही, एक काम कर, चल त्याच्या घरी, त्याला बघतो मी आज.
चला.
लय झालं त्याचं. आणि हे परत आधीच कानावर घालत जा.
चला वहिनी,
चला.
आता नाही करणार असं, चला.
आज मला आहे ना कुणी अडवायचं नाही, तर भुगाच पाडतो आज. थांब, गावात त्याची ना. ए, हरामखोर ऋषी, बाहेर ये.
त्याचं आहे ना आता एक काहीतरी हे करून टाका.
अरे बाहेर ये ना ए, लाटमाळे.
काय झालं?
ऋषी कुठे?
काय झालं? झालं काय? एवढा आवाज येत आहे, शिवाय देत आहे.
त्याला बाहेर बोलव ना, मग सांगतो काय झालंय.
आमच्या ताईंची छेड काढली त्यांनी रस्त्यात, त्याला बाहेर बोलवा पहिले तुम्ही.
आता कुठं बसलाय तिथं अडून? ये ना म्हणा आता.
अय, ऋषी बाहेर ये रे. बरं, या ना.
ये की ऋषी.
हे काय म्हणतात?
काय झालं?
काय बोललाय तो यांना?
काहीच नाही.
हा
काहीच नाही.
काहीच नाही मग.
काय बोल?
इकडे इकडे.
अरे
ये की आता, ये ना, सांग ना, सांग ना मग काय बोलला ते.
लागन ना. हाण, हाण जरा.
आता आता
अहो
सांग की,
बघा ना, आता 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 होऊ द्या ना त्याचं.
हाणता कशाला त्याला?
बोल ना, खरं बोल की आता.
मागव तू.
आता कशाला गप बसला?
तुम्ही हाणता कशाला? इथं हायन बोलायला मी.
हा तर कशाला म्हणजे तू बोलतोय का काही?
बोलून काय करायचं?
बोलण्याच्या पलीकडे गेलाय विषय.
मग आधी विषय गेलाय ना, मग आता बोलूनच शांत होईल ना.
आता बोल की काय झालं ते सांग ना.
एवढंच वाटतं तुम्हाला टाळी काय एका हाताने वाजती होय तेव्हा?
टा
म्हणजे
काय निर्लज्ज पोरगा आहे, वर थोबाड करून म्हणतोय टाळी एका हाताने असती, मग लाज नाही वाटली छेडतानी वर थोबाड करतो का तू?
काय?
गप ना, आता झालंय ना हे, आता काय ही कोणत्या स्थितीत आले हाणायलाच लागेल म्हणले, तू समजून घे ना आता.
अरे पण दादा, पण तिची काय चुकी असणारच आहे ना.
अहो, का चुकलं झालं गेलं विषय सोडून द्या, परत काय नादी लागणार नाही, मी आश्वासन देतो तुम्हाला.
ओ दादा, तुम्हाला असं वाटतं परत नादी लागणार नाही, त्याला विचारा किती तर त्यांनी केलंय तसं ते.
जर तू लागलं तर माझ्यापर्यंत यायचं नाही, तिथंच वाजव दोन, बस. अजून काय बोलू?
अहो पण इथून मागं 4-5 वेळा छेडले, तुम्ही पोराला दापा ना, इकडं काय सांगता?
मग आता म्हणतोय ना नाही म्हणून, आता कशाला काय करीन आता आम्ही तुमच्या वाटर
एवढ्या गोळीत सांगून होतं का? द्या त्याला दोन ठेवून.
हो का, आमच्यापर्यंत आज आले, इथून पुढं काय झालं तर बोला.
अहो, इथून पुढं म्हणजे आधी दोनदा त्रास दिला त्याने तिला, पण तिच्या ती बिचारी उलट समजूतदार म्हणायला लागेल.
मग तिसऱ्यांदा तरी माझ्यापाशी यायचं ना.
हा, मग आता काय आलो ना तुमच्यापाशी हात धरल्यावरती.
मग आता इथून पुढं होणार नाही ना.
चांगले आहे, तुमच्या भावाला ठेवा जपून नाही का?
एवढी समजूतदारपणे वागली मी आणि ह्यो ह्यो म्हणतो एका हाताने टाळी वाजणार. अरे बांडगुळा तुझ्या.
अहो हाणता आता नाही होणार म्हणलं ना, आमच्या घरी येऊन कालवा करू नका, तुमच्या आमच्या वाटेलाच जात नाही तुम्ही.
तुम्हाला एकच सांगतो मी शेवटचं, पुढच्या वेळी मी तुमच्याकडे सुद्धा बघणार नाही.
नका बघू.
उगा एका गावात हे आपले संबंध आहेत जुने म्हणून मी आत्ता गवसतोय, परत सोडायचं ना बरं का याला मी.
बरं,
आधी सटक्वीन आणि मग पोलिसांच्या ताब्यात देईन.
जाऊ दे दादा, चला चला.
तुमच्या वाटेलाच जाणार नाही आम्ही.
बघतो काय खाली बघ. आता शेवटचं सांगतोय मी बर का, परत जर हिच्याकडे बघितलं सुद्धा,
हे बघत नको जाऊ, दुसरं बघायला आम्ही विषय सोडून देऊ.
उगा आपलं जुनं संबंध आहे म्हणून मी जास्त वाढवत नाही, परत जर नादी लागला ना आधी सटक्वीन आणि मग पोलिसांच्या ताब्यात देईन, कळलं का?
जाऊ दे दादा, नका त्यांच्या नादी लागू, आपण
चला.
काय बघतो बांडगुळा, खाली बघ.
जाऊ.
लाजा नाही काय ना भडवीच्याला.
हो चला.